नमस्कार, स्वागत आहे तुमचं GulmoharA2 या चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे उकडलेले बटाटे, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि आले यांची पेस्ट. तर चला मग बनवूया आपण बटाट्याची भाजी. ही भाजी थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. ती कशी आहे वेगळ्या पद्धतीची हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आज चला आपण भाजी करूया. कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं, त्यात मोहरी, जिरे, हे कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला छान परतल्यानंतर त्यात जी आपण पेस्ट केली होती ती घालायची आहे हिरवी मिरचीची. आणि तुम्ही बघू शकता इथे ही पेस्ट घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात हळद घालायची आहे, धनेपूड घालायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर हिंगसुद्धा घालू शकता. तर हा ट्विस्ट काय आहे भाजीतला, तर तुम्ही बघत असाल की मी फोडणीमध्ये पाणी ओतलेलं आहे. तर तुम्हाला वाटत असेल की पाणी का ओतलेलं आहे, की उकडलेल्या बटाट्याच्या भाजीत कोण पाणी ओततं, तर ह्याच्यासुद्धा एक ट्विस्ट आहे की ही भाजी जर आपण खाल्ली तर ह्याचा वेगळा स्वाद येतो थोडा, की जास्त भाजी कोरडी होत नाही. आणि ही भाजी डोशासोबत खायला छान लागते. ह्यात आपण आणखीन ॲड करू शकतो की हरभरा डाळसुद्धा टाकू शकतो यात. तर ह्यात थोडं पाणी टाकलेलं आहे. आता बटाटा टाकलेला आहे. बटाटा टाकल्यावर मीठ टाकायचं चवीनुसार आणि एक अर्धा चमचा साखर टाकायची आहे. जेव्हा हरभरा डाळ टाकणार असाल तुम्ही तेव्हा ती तेलातच परतून घ्यायची आहे आणि नंतर मग कांदा टाकायचा, नाहीतर मग डाळ शिजणार नाही व्यवस्थित. तुम्ही बघू शकता भाजी ही छान झालेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून सगळं थोडा वेळ झाकून ठेवायचे आहे. एक वाफ घेऊन आणायची आहे फक्त, जास्त वेळेला नाही ठेवायचं आहे गॅसवरती. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे भाजी, बघूनच खाऊ वाटते. आता याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.